वंदनीय हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेब आनंद दिघे साहेब, सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांना वंदन करून दोन हजार पंचवीसच्या या शिवाजी चौकाच्या दहीहंडीच्या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे स्टेजवरचे सर्व मान्यवर, या स्टेजवरचे सर्व मान्यवर आणि खास करून या ठिकाणी दहीहंडी पाहण्यासाठी उपस्थित असणारे सर्व आपल्या माता भगिनी व बांधवांनो, सर्वप्रथम आपल्याला होत असलेल्या गोकुळ अष्टमीच्या मी मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला आठवत असेल, दोन हजार वीस सालानंतर संपूर्ण जगावर जे कोरोनाचं संकट आलं होतं, त्यामुळे दोन हजार वीस एकवीस ही दोन्ही वर्ष दहीहंडी असेल, गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल, आपण साजरे करू शकलो नाही. पण या महाराष्ट्र राज्यामध्ये एक सुखाचं पाऊल घेऊन ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून प्रवेश केला ते नामदार एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मग खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये गोकुळाष्टमी साजरी होऊ लागली, गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा झाला, नवरात्रोत्सव साजरा झाला. खऱ्या अर्थानं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे, गेल्या वेळच्या गोकुळाष्टमीच्या वेळेला मी आमदार नव्हतो, पण तुम्ही मला आज आमदार म्हणून या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आमदार झाल्या झाल्या आपल्या सर्वांना माहित आहे, kolhapur जिल्ह्याचा ऐतिहासिक क्षण उद्या येणार आहे. kolhapur जिल्ह्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हायचं ही मागणी होती आणि ती उद्या आपली पूर्ण होणार आहे. लवकरच या kolhapur शहरासाठी, kolhapur जिल्ह्यातल्या युवकांसाठी कोल्हापुरात I T park आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही याची तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर kolhapur शहराची हद्दवाढ गेली अनेक वर्ष हद्दवाढ झालेली नाही आहे, ती देखील या वर्षभरात कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे यासाठी माझा प्रयत्न राहील. आई अंबाबाईचं तीर्थक्षेत्र विकास होईल, या त्याचबरोबर अनेक गोष्टी आपल्याला कोल्हापूरसाठी करायच्या आहेत. आपण सर्वांनी मला जे भरभरून मतदान दिलेलं आहे हे वाया जाऊ देणार नाही, एवढी ग्वाही आजच्या निमित्तानं देतो. सर्व गोविंदांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. उपस्थित सर्वांना दहीहंडीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.